जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स कोकणवासियांसाठी वेंगुर्ले इथं घेऊन आलाय ग्रँड एक्झिबिशन. पन्नास ग्रॅममध्ये पूर्ण लग्नाचा साज मनमोहक डिझाईन्समध्ये उपलब्ध. मंगळसूत्र, नेकलेस, बांगड्या, नथ आणि सर्व प्रकारचे दागिने उपलब्ध. घडणावळीवर पंधरा टक्के घसघशीत सूट. आजच भेट द्या जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स ग्रँड एक्झिबिशन, सव्वीस ते अठ्ठावीस जुलैपर्यंत. वेळ सकाळी साडेदहा ते साडेआठ पर्यंत. मंगलमूर्ती हॉल, मुथूट फायनान्स समोर, नगरपालिका शेजारी, वेंगुर्ले. संपर्क नव्वद एकोणतीस एकोणचाळीस सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद शून्य चार त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बावीस.